नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आहे 22 एप्रिल 2025 आणि आज आपण आजचे कापूस बाजारभाव पाहणार आहोत. आपण मागचे जे बाजारभाव पाहिले तर मागच्या बाजारभावामध्ये आणि आजच्या बाजारभावामध्ये सुद्धा पुन्हा आपल्याला तफावत पाहायला मिळाली आणि मार्केट सलग तेजीमध्ये सध्या पाहायला मिळत आहे. मित्रांनो, कापूस बाजारभाव हा 10,000 होण्याची शक्यता आहे आणि कापूस बाजारभाव त्याच दृष्टिकोनातून मार्केटमध्ये काम करतोय. रोज मार्केटमध्ये वाढ होते आणि लवकरच हा 10,000चा आकडा आपल्याला पाहायला मिळणार आहे. परंतु हा 10,000चा आकडा टॅरिफमुळे नसणार आहे, तर रेग्युलर वाढीमुळे असणार आहे. म्हणजे याच्यामध्ये कोणताही इफेक्ट सध्या नाही आहे. रेग्युलर जी वाढ होते त्या वाढीमध्येच हा दर आपल्याला पाहायला मिळणार आहे. जर याच्यामध्ये टॅरिफ जर लागला तर आणखी वाढू शकतात, परंतु आता ते आपल्याला फायदा नाही आहे. तो जो टॅरिफ जर लागला तर टॅरिफ लागल्यानंतर आपल्याला पुढचा जो सीझन असेल म्हणजे दिवाळीच्या आसपास, तर त्यावेळेस तो आपल्याला बाजारभाव वाढलेला पाहायला मिळू शकतो, जर टॅरिफ लागला तरच. तर काय आहेत आजचे बाजारभाव जाणून घेऊयात. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, आज 22 एप्रिल रोजी आपल्याला गठन जे आहे तर 54,900 रुपये पाहायला मिळाले. आपण मागचा जर व्हिडिओ पाहिला असेल तर 54,700 रुपये एवढा होता. तर याच्यामध्ये आता 200 रुपयांनी वाढवून पुन्हा 54,900 रुपये एवढं मार्केट झालेलं आहे. तर सर्वसाधारण स्थानिक बाजारपेठेमध्ये आपल्याला 7,900, 8,000, 8,100 पर्यंतही मार्केट काही ठिकाणी दिसू शकतं. ज्या ठिकाणी जिनिंग आहेत अशा ठिकाणी 8,500 ते 8,700 रुपयापर्यंत दर पाहायला मिळू शकतात. आणि अकोट बाजार समिती म्हणजे अकोला जिल्ह्यामध्ये आपल्याला जवळजवळ 9,400 ते 9,500 रुपयापर्यंत दर पाहायला मिळू शकतो. तर हा दर आपल्याला स्थानिक पेठेमध्ये म्हणजे महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळू शकतो. आता इतर राज्यांची परिस्थिती काय, तर राजस्थानमध्ये डायरेक्टली 55,000 रुपये दर झालेला आहे. तर याच्यामध्ये भरपूर प्रमाणात वाढ झाली, जवळजवळ 400 रुपयांची वाढ राजस्थानमध्ये झाली आहे. त्यामुळे तिथेही दर उचलतील किंवा आता उचलते, आज उचलतील. त्यानंतर मध्य प्रदेशमध्ये सुद्धा 54,900 रुपये आहे. कर्नाटक, तेलंगणा आणि ओडिसामध्ये सुद्धा 54,900 रुपये दर आहे. पंजाब, हरियाणा आणि गुजरात हे नेहमीप्रमाणेच रेग्युलर स्थितीमध्ये चालू आहेत आणि तिथे सुद्धा 54,400 रुपये एवढा दर चालू आहे. आता पंजाब, हरियाणा आणि गुजरात या तीन राज्यांमध्ये दर कमी आहेत, बाकी इतर राज्यांमध्ये दर वाढलेले आहेत आणि राजस्थानमध्ये सगळ्यात जास्त दर वाढलेले आहेत. तर एकूण परिस्थिती अशी की सर्वसाधारण 8,000 रुपये ते 9,500 रुपये आपल्याला महाराष्ट्रामध्ये दर पाहायला मिळू शकतो. काही स्थानिक बाजारपेठेमध्ये याच्यामध्ये सुद्धा आणखी 200-300 रुपये कमी होऊ शकतात, कारण स्थानिक बाजारपेठेमध्ये कोणीही मालक नाही. मित्रांनो, अशाच कापूस बाजार भावाच्या अपडेटसाठी आजच आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. धन्यवाद.